HM GHATMATA NEWS.
विट्यात भीषण आग, लाखोंचे नुकसान. कारखान्याला आग लागल्याने लाखो रुपयांचे साहित्य जळून खाक. खानापूर तालुक्यातील विटा शहरामध्ये विवेकानंद नगरमध्ये चिंध्यांपासून कापूस बनवणाऱ्या कारखान्याला अचानकपणे आग लागल्याने विवेकानंद नगर परिसर सह संपूर्ण विटे शहरामध्ये तारांबळ उडाली. अचानकपणे आग लागल्याने कारखान्यातील कर्मचारी पळत बाहेर आल्यामुळे जीवितहानी झाली नाही, परंतु या कारखान्यातील ठेवलेला साहित्य मशिनरीसह संपूर्ण कारखाना जळून खाक झाला आहे. आगीमध्ये कारखाना चालकाचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. विटा नगर परिषदेचे अग्निशामक दल व तासगाव नगर परिषदेचेही फायर ब्रिगेडच्या गाडीला पाचारण करण्यात आले. दोन्ही गाड्यांनी मिळून आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी तारावरची कसरत करावी लागली. हा कारखाना पोल्ट्री फार्ममध्ये असल्याने या पोल्ट्री मालकाने पोल्ट्रीचा काही भाग भाडेतत्वावर राहण्यास कुटुंबास दिले होते व काही भाग कारखान्यासाठी भाड्याने दिला आहे. इथे राहणाऱ्या कुटुंबांचे व कारखान्यांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे थोडक्यात जीव बचावले. जवळपास 4 तास परिश्रम करून लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळवण्यास फायर ब्रिगेडच्या जवानांना अखेर यश आले आहे.
फिरवू नका पाईप. पाईप टाकायला फिरवू नका. असं असं का? जावा पुढे, जावा पुढे.
लावल्या.
आहे का पाणी त्याच्यात?
आत्ता आणले.
आणले आता.
जरा सर्वांनी थांबण्यापेक्षा तलावाजवळ आहे तिकडं सगळ्यांनी मिळून बांधलीनं पाट.
HM Ghatmatha news.